आमच्या भारत देशान जे डेमोक्रेसी आसा, ही डेमोक्रेसी टिकची. डेमोक्रेसीन सगळ्यात मोठो अधिकार आमकां दिल्लो आसा तो मताचो अधिकार. प्रत्येकाक एक मत म्हणजे इक्वालिटी आसा आनी हे एक मत आमी आमच्या मनांतल्यान घालून आमचो उमेदवार निवडून दिता. आज अशें चल्लां, पयलीं मशिनान बिगाड आनी आतां वोट चोरी मोठ्या प्रमाणान चालू आसा, बोगस वोटींग चालू आसा, जेन्युइन वोट्स आसा ती कट केली वतात, हजारो लाखोच्या संख्येन मतां कातरली वतात आनी हे भारतभर चालू आसा. हे राहुल गांधीन उघड्यार घातलेले आसा. हे जी जागृती तांणी केली आनी तांच्यांनी जे प्रुफ्स दिले तातूंत भारतभर आंदोलनां चालू आसा, लाखोच्या संख्येन लोक हे सामील जायत आसा. राहुल गांधी हे वेळोवेळी सगळ्या राज्यांनी फिरून हे एक्सपोज करीत आसात आनी त्याचोच भाग म्हणून आमी गोंयान ही वोट चोरीची कॅम्पेन सुरू केल्या. एक सिग्नेचर कॅम्पेन, घरा घरा वचून लोकां पर्यंत ही मॅसेज पावयता. आमकां लोकां कडल्यान बऱ्यापैकी प्रतिसाद मेळटा की तांकां ही खबर आसा हें सत्य आसा, टिवीचेरूय पळयतात, लोकांक जागृती जाता आनी हें बंद जावचें म्हणून पांच कोटी सिग्नेचरीची कॅम्पेन, पांच कोटीच्या वयर सिग्नेचरी कॅम्पेन राहुल गांधी इलेक्शन कमिशनाक सबमीट करपाचें आहा. ताचोच भाग म्हणून आज आमी आमच्या मांद्रे मतदारसंघात पार्से गांवांत ही वोट चोरीच्या अगेन्स्ट कॅम्पेन, सिग्नेचर कॅम्पेन आमी राबयतात. आज आमचे मदीं उपस्थित आसात पक्षाचे तडफदार अशे नेतृत्व श्री अमित पाटकर, जे गोंयभर फिरून ही जागृती करत आसा. एक पक्षाक एक भरारी दिवपा सारकें एक नेतृत्व लाभलेलें आसा. आज आमचे मदीं उपस्थित आसा. हांव तांकांय विनंती करता तांच्यांनी प्रेसाक ब्रीफ करचें.
जो प्रोग्राम दिल्लो आसा, सबंद देशान हो प्रोग्राम चालू आसा. तसोच गोंयचे वतीन आमचो पार्टी प्रेजिडंट अमित पाटकर हेणी हो बऱ्या पैकी हें काम चालयल्लें आसा. प्रत्येक मतदारसंघान तो विजीट दिता, प्रत्येक बुथाचेर विजीट दिता. जे आमी प्रत्येक भागान मांद्रे मतदारसंघान कशें काम चल्लां हो स्वता येवन ते पळयतात. आनी आमी जे आमच्या ब्लॉक प्रेजिडेंटान प्रत्येक बुधवारच ही फॉर्मां आमी डिस्ट्रिब्यूट केल्लीं आसा आनी स्वता आमी थंय वचोन जेन्ना जागृती करता, कित्याक आयज संविधान हें सगळें बिगाडलेलें आसा. संविधान जर सारकें ना, कितलेय जरी लोकांनी जर एफर्ट घातले तांकां न्याय मेळपाक खूब डिफिकल्ट आसा. संविधान रावपाची गरज आसा आनी हें जें आमच्या राहुल गांधीन जें आरंभलां तें आमी काम फुडें व्हरपाक कटिबद्ध आसतले आनी सगळ्यां कडेन वचपाक आमी प्रयत्न करतले. Thank you.
Yes.
हिंगेले मिंगेले फुडें.
कोण स्टार्ट करता? कोण स्टार्ट करता?
हांव करूं पयलीं? हय, तूं कर. ना ना कर, ना.
आयज आमी हांगासर व्होट चोरी सिग्नेचर कॅम्पेनींग हे आमी हांगासर स्टार्ट केलां. ऑलरेडी आमी एक्चुली स्टार्ट केल्लें आसा मांद्रे कॉन्स्टिट्युएन्सीन, पण आमी आयज आमचे प्रेजिडेंट हांगासर आयज विजीट करपाक येयल्ले आनी तेका लागून आयज आमचे हांगासर ह्यो व्होट चोरी आमचे व्होट चोरी सिग्नेचर कॅम्पेनींग आमी आयज अध्यक्षा समवेत आमी आयज फिरताले. सांगपाचें म्हटल्यार टोटल सबंद ऑल ओव्हर इंडिया सगळ्या आमच्या देशान सगळ्या स्टेटींनी हे व्होट चोरी सिग्नेचर कॅम्पेनिंग चालू आसा. तुमी जाणा आसतले की ऑलरेडी आमचे राहुल गांधीजी आमचे जे लिडर आसात हेंच्यांनी पूर्ण अभ्यास करून स्टडी करून ह्या विशयाचेर ज्या पद्दतीन आयज व्होट चोरी कशी जाता आनी कशा पद्दतीन आयज व्होट चोरी जाता आनी कशा बोगस आयज व्होटींग तयार जावन आयज कशा तरेन इलेक्शन आयज सगळें जिखतात, आयज ह्या सगळें तेंच्यांनी अभ्यास करून आयज संसदेन सुद्दां मांडला. आनी तेचेर वायट दिसता की इतले सगळे मांडून सुद्दां फॅक्ट दाखोवन सुद्दां तांकां आयज संसदेन एफिडेवीट दिवपाक लायतात की तुमी एफिडेवीट दिया की हें तुमी उलयतात ते ट्रू म्हणून काय फॉल्स, तुमी ट्रू उलयतात म्हणून तुमी एक एफिडेवीट दिवचें, हें सामकें रॉंग आसा. म्हणजे इतलें सांगून सुद्दां आयज अपोजिशन लिडराक सुद्दां आयज ह्या अशा पद्दतीन आयज तेंचे कडेन आयज आर्ग्युमेंट जाता. तर आयज आमच्या तेचोच एक भाग म्हणून आयज जे टोटल आमच्या देशान जे आमचें चालू आसा आमचे व्होट चोरी सिग्नेचर कॅम्पेनिंग त्याच भशेन आमच्या गोंयानूय चालू आसा. आमचे अध्यक्ष सर अमित पाटकर सर यांच्या आमच्या मार्गदर्शना सकयल आयज सगळ्या कॉन्स्टिट्युन्सीन आयज जोरदारपणे आयज हे आमचे सिग्नेचर कॅम्पेनिंग चालू आसा आनी यशस्वीपणे आयज आमचें हें काम फुडें वयता. लोकांचो जो एक प्रतिसाद आसा, लोकांचो एक सपोर्ट आसा, ह्यो एक बऱ्यापैकी आमकां सपोर्ट मेळटा. आनी आयज तेचोच भाग म्हणून आमच्या मांद्रे कॉन्स्टिट्युन्सी प्रत्येक आमकां एक पांच ते स हजाराचे मतदारसंघान आमकां एक टार्गेट दिल्लें आसा सिग्नेचरीचें आनी ऑलरेडी आमचें टार्गेट आमचें कंप्लीट जायत येयल्लें आसा. येता ते पंदरा तारखेर आमी हे सगळें सबमीट करून तेच्या उपरांत हांगासून सगळे दिल्ली वयतले आनी इलेक्शन आमच्या राहुल गांधीजीच्या नेतृत्वा सकयल ते सगळे आमी सबमीट करतले आमच्या हांगासर इलेक्शन कमिशनरा कडेन दिल्ली. तर आयज आमच्या मदीं हांगासर आसात आमचे अमित पाटकर सर अध्यक्ष आमचे गोंय प्रदेश काँग्रेस समितीचे, तशेंच P C C office bearer बाब बाबी बागकर, तशेंच आमचे P C C office bearer बाब प्रदीप देसाई, तशेंच आमचे पार्टीचे spokes person sir Devendra Desai sir, त्याच भाशेन आमचे डिस्ट्रिक्ट तशेंच ऑफिस बेरर सगळे आमचे ब्लॉकाचे ऑफिस बेरर तशेंच आमचे सगळी महिला भगिनी आयज हांगासर सगळे उपस्थित आसात. आयज तेंच्यांनी शॉर्ट टायमा भितर आयज हांगासर येवन तेंच्यांनी आयज आमच्या बरोबर भाग घेतल्या बद्दल तांकां सगळ्यांक हांव तेंचे welcome करता, तांकां thank you म्हणटा. आनी तुमी आयज पत्रकार मित्र आयज आमच्या रिक्वेस्टाक मान येवन हांगा येयल्या बद्दल तुमचे सगळ्यांचे हांव welcome करता. आतां आमचे फुडें जें कितें आसा तें आमचे आमचे लिडर उलयतले.
काँग्रेस पक्षाची देशभर जी मोहीम वोटर चोरी सिग्नेचर कॅम्पेन हे पुराय देशभर चालू आहा. गोंयानूय आमी सगळ्या चाळीसूय मतदारसंघांनी कॅम्पेन चालू केल्या. आज आमी मांद्रे मतदारसंघान पारशा गांवान आज आमी आयिल्ले लोकांच्या घरांनी वचून, लोकांच्या दुकानांनी वचून की लोकांक हातून सहभाग जा म्हणून सांगपाक. आज आमच्या मदीं आमचे पी सी सीचे वांगडी बाबी बागकर, तशेंच प्रदीप देसाय, आमचे ह्या मतदारसंघाचे ब्लॉक अध्यक्ष बाब नारायण, तशेंच हांगाचे आमचे ह्या तालुकाचे आमचे मिडियाचे आमचे स्पोक्स पर्सन बाब देवेन, आमचे डिस्ट्रिक्टाचे सगळे मेंबर, सगळे आमचे महिला, जर आज जोश जर पळयत काँग्रेस पक्षाचो जाल्यार म्हाका खात्री आसा की येणाऱ्या इलेक्शनान हांगा काँग्रेस पक्षाचो जैत जातलो. आतां तें जातलें जाल्यार भारतीय जनता पार्टी जे बोगस वोटींग घालता, जे डुप्लिकेट वोटींग घालता, ताजी ही आमी मोहीम चालू केल्या. प्रत्येक घरान वचून आज वोटर चोरी कॅम्पेनीची सिग्नेचर घेवपाचो तांचो प्रयास चालू जाल्लो आसा. पंदरा तारखेक आमची लास्ट डेट, सो तें पळोवपाक लागून आज आमी हांगा पार्से गांवान आयिल्ले. म्हाका खात्री आसा की पुराय गोंयभर गोंयभरच्या जनतेचो जो प्रतिसाद आमकां मेळ्ळा ह्या सिग्नेचर कॅम्पेनान, तातूंत एक गोश्ट स्पश्ट आसा की आज गोंयची जनता ज्या प्रमाणे भारतीय जनता पार्टी वोटराचो जो घोळ करता हें आज मुखार आयिल्लें आसा. हें जावन आतां हांव म्हापशां वतलो आनी आज गोंयभर आमचे वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आमचे विरोधी पक्ष फुडारी, आमचे आमदार, आमचे खासदार हे प्रत्येक मतदारसंघान भोंवून ते आज ह्या कॅम्पेनीक ताका हातभार लायतात. राहुल गांधीन लोकसभेचें जें इलेक्शन जालें तातूंत बँगलोर सेंट्रल सीट हें कशा पद्दतीन काँग्रेस पार्टी हरली हें म्हाका दिसता पुराय देशभर दवरलें. त्या मतदारसंघान आठ विधानसभा क्षेत्र आशिल्ले त्या लोकसभेक, त्या आठांतले सात जाग्याचेर काँग्रेस तें इलेक्शन स्वीप करता आनी एकूच मतदारसंघ म्हाका दिसता म्हादेवपुरा म्हादेवपुरा म्हणटा ती एसेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीन थंय भजयेकी बी एक लाख मतां मेळटा त्या एकूच मतदारसंघान. सो हें कशें शक्य जावपाक शकता? जेन्ना तांणी डॉक्युमेंट्स दाखयले तातूंत चाळीस हजार फेक वोटर आशिल्ले, तीस हजार डुप्लिकेट वोटर्स. सो ह्या प्रमाणे बीजेपीन एक एक आमी क्लासीक केस दाखयल्ली कशा पद्दतीन बीजेपी बोगस वोटर घालून इलेक्शन हें चोरी करता. आतां गोंयचें जर तूं म्हाका विचारीत जाल्यार गोंयान आमी जेन्ना प्रोटेस्ट केल्लो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचेर, थंय आमी वेर्ले गांवान कशे बोगस वोटर अंयशीं रजिस्टर केला हें आमी मुखार हाडिल्लें. त्याच प्रमाणे पणजेच्या गांवान जो फॉरेन नॅशनल आसा नेपाली हो गोंयान रजिस्टर आहा. आतां म्हाका एक सांगा की फॉरेन नॅशनलाक इंडियन कसो तो वोटर जावपाक शकता? नेपाल आनी इंडियेची ट्रिटी आसा as friendship treaty nineteen fifty one, पूण ताका वोटराचो अधिकार मेळना. नेपाली हांगा येवन काम करपाक शकता, जागो घेवपाक शकता, धंदो करपाक शकता, पूण तांकां वोटराचो अधिकार दिल्लो ना. त्याच प्रमाणे आमी मडकयच्या मतदारसंघान एक्सपोज केले की एका घरान जवळपास एकशे पंचवीस लोक रावताले. ते एकशे पंचवीस लोक कोण? वेगळ्या वेगळ्या जातीचे लोक, वेगळ्या वेगळ्या धर्माचे लोक. थंय एस टी लोक आशिल्ले, थंय एस सी लोक आशिल्ले, थंय ओबीसी आशिल्ले, थंय पंजाबी आशिल्लो, थंय सिंधी आशिल्लो. हें आमी गोंयकारां मुखार दवरिल्लें. पळयता म्हणजे सांजे बीजेपीचे प्रवक्ते, बीजेपीची पंचायत तुटून पडली की ते सनातन संस्थेचें घर आनी हे जे पळय लोक थंय आयल्यात हे सगळे साधना करपाक थंय हे भक्त आयल्या म्हणून. आमकां साधना करपाक हांवें सांगिल्लें कोणाचेरूच आमकां आमकां वयल्यान जाय की साधना केल्ली, पूण थंय एक महिला खान म्हूण आशिल्ली, ती बाबा कसली साधना करपाक आयिल्ली हो प्रश्न जेन्ना आमी विचारलो तेन्ना सगळे चूप जाले. सो म्हाका दिसता अशें प्रत्येक मतदारसंघान भारतीय जनता पार्टीन बोगस वोटर घातिल्ले आसा. जे आमचे आतां बी एल एचो जो आमी मोहीम चालू केल्या, जे आतां स्पेशल इंटेन्सीव रिविजन गोंयान जावपाचें आसा, तातूंत खुबश्यो गोश्टी भायर येतल्यो. ही आमची वोटर सिग्नेचर कॅम्पेन पांच करोड सिग्नेचर, जशें तांणी सांगलें की देशभरांतल्यान पांच करोड सिग्नेचर आमी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाक हें व्हरून दितले.
अमित बाब, पेडणे आतां.
इलेक्शन कमिशन
भागान चालू केलें, हांवूय थंय वतलो पेडणे मतदारसंघान, सगळे गोंयभर आमदार, खासदार, सिनियर लिडर हे प्रत्येक मतदारसंघान वचून ही कॅम्पेन जी आसा ती चालीक लायतली.
आतां काँग्रेसचे पळय
इलेक्शन कमिशनर न्ही ज्ञानेश्वर म्हूण.
आमची जी मोहीम सिग्नेचर कॅम्पेन की देशांतले पांच करोड लोकांचे सेंटिमेंट्स हे आमी व्हरून तेंच्या मुखार दवरपाचे आसा. आतां ते दिवनूय जर तर ते आयकना जाल्यार म्हाका दिसता ताजो फुडलो course of action we will take whatever is required.
काँग्रेसचे जेन्ना आमदार निवडून येतात पळय, तुमी म्हणटा की काँग्रेसचे आमदार येवपाचे, निवडून येतात आमदार आनी मागीर ते दुसऱ्या पक्षान वयता, तेन्ना तुमची काय भुमिका काय स्पश्ट दिसना तेन्ना तेन्ना तांकां वाऱ्यार सोडटात तुमी. आतां तशें जावचें ना न्हू हे इलेक्शनाक बी?
न्ही, कितें आसा कितें आहा की दोन हजार एकोणीस आनी दोन हजार बावीसान दोन वेळा
ते मिस्टेकी जाले.
गद्दारांनी ही पार्टी सोडून वोटराचो विश्वास तोडून ते गेले. कित्याक गेले? सांगलें की आमी डेव्हलपमेंट करपाक वता. आज तूं गोंयांत चाळिसूय मतदारसंघान जर पळयत जाल्यार गोंयचें आज पाड पडला. तूं आज तुज्या मुखाले ते रस्ते पळय, ह्या रस्त्यांक आज जे फोंड पडल्या ते रस्ते पळय. सो हे स्वताच्या डेव्हलपमेंटाक थंय गेल्ले. फाटलें कितें जालें तें हांव उलयना, कित्याक हांव तेन्ना नाशिल्लो, हांव अध्यक्षूय नाशिल्लो. I was also one of the candidate and I was also a part. हांच्या बरोबर देवळांनी, मस्जिदींनी आनी आनीच व्हेले आमकां आनी व्हरून आमकां थंय साक्षात उबे केले. पूण एक हांव गोंयकारांक खात्री दिता, आमी लोकसभेकूय सांगिल्लें की ह्या फावट आमी जे डिफेक्टर गेले किंवा जे गद्दार आसा किंवा ज्या लोकांनी पार्टी कडेन <clears throat> विश्वासघात केला असल्या लोकांक पार्टेन प्रवेश म्हणटा तो ना.
प्रवेश येवपाक जाय, पार्टी मजबूत करपाक येवचें, पूण तांकां कॅन्डिडेट म्हूण तिकीट मेळची ना. ह्या फावट आमी बरे यंग, एज्युकेटेड, प्रामाणीक लोक, बॅगेज नाशिल्ले आनी लोकांक जाय तसले कॅन्डिडेट आमी दितले. म्हाका दिसता लोकसभेक दक्षीण गोंयच्या लोकांनी जो लोकांनी मागले तसलो कॅन्डिडेट दिवन आमी थंय जिखोवन हाडला आनी तो आज तुमी पळयत जाल्यार दक्षीण गोवा न्ही, तो उत्तर गोंयचे प्रश्न थंय मांडटा. सो म्हाका खात्री आहा की दोन हजार सत्ताविसाक एक क्लीन गव्हर्नन्स, जें आज भ्रश्ट सरकार जें जालां, आज सामान्य एक्टिविस्ट जर तर आज सरकाराचेर जर आवाज उठयत जाल्यार ताका जमनीर रस्त्यार लोळोवन मारतात. सो आज लॉ एंड ऑर्डर उरलो खंय? आज रेप वाडले, मर्डर वाडले, आज प्रत्येक छत्तीस वरांचेर एक गोंयकार आज रस्त्यार मरता. सो म्हाका दिसता हे सगळे प्रश्न सोडोवपाक म्हाका दिसता दोन हजार सत्ताविसाक काँग्रेसीचें सरकार हाडपाचो आमचो प्रयत्न आसा.
Thank you.